हे लई छान आहे.
उच्च पदावरती असणारे ऋषी म्हणजे ब्रह्मर्षी. सर्वात उच्च पद ऋषींमधला म्हणजे ब्रह्मर्षी. वाराणसी त्या परिसरामध्ये मोठी गुरुकुल असायची, तर त्या ठिकाणी उच्च पदवी घेऊन तुम्ही आपापल्या प्रांतामध्ये जायचं आणि त्या ठिकाणी जाऊन गुरुकुल चालू करायचे. bramharshi rushi हे महाभारतकालीन आहेत. म्हणजे ह्या किल्ल्याचा इतिहास कधीचा आहे? महाभारत.
महाभारतातला.
याच्यामध्ये स्वतः भीम आलेली नोंद आहे या ठिकाणी. मग त्यांनी कमंडल उचलून सुटला पळ. भीम एकदा अडखळून पडला आणि ते पाणी सांडलं. bramharshi rushi हे जुन्या काळचे महाऋषी होऊन गेले आहेत. त्यांना ब्रह्मर्षी ही पदवी आहे. आता हे कोणते ऋषी होते त्यांच्या नावाच्या बाबतीत उल्लेख मिळत नाही, पण या ठिकाणी त्यांनी एक गुरुकुल स्थापन केलं आणि त्या गुरुकुलाचं दायित्व हे bramharshi rushi आणि खाली ज्या ठिकाणी आपण मुक्काम केला ती पद्मावती आई म्हणजे यांचीच पत्नी होती, त्यांचं ते दायित्व होतं. या ठिकाणी जे गुरुकुल चालायचं तर ते यांच्या अंडर चालायचं. आपल्याकडे जुन्या पद्धतीनुसार आपल्याकडे गुरुकुल असायचे. एक वरच्या म्हणजे वाराणसी त्या परिसरामध्ये मोठी गुरुकुल असायची, तर त्या ठिकाणी उच्च पदवी घेऊन तुम्ही आपापल्या प्रांतामध्ये जायचं आणि त्या ठिकाणी जाऊन गुरुकुल चालू करायचे. असेच ब्रह्मर्षी या ठिकाणी आले. जसं कौंडणकर ऋषी सिंहगडच्या त्या ठिकाणी गेले, पराशर ऋषी पर्नल पर्वतावरती गेले, लोमन ऋषी लोहगडावरती गेले. अशी आपापली गुरुकुल स्थापन केली. तसंच एक मोठं गुरुकुल या ठिकाणी स्थापन झालं आणि त्या गुरुकुलाचे गुरु होते हे ब्रह्मर्षी. आता यांचं मंदिर पाहिलं तर हे नवीन पद्धतीने बांधलेलं आपल्याला बघायला मिळतं. एक जुनं मंदिर वेगळं असावं म्हणजे शिवलिंग हे आपल्याकडे जो गुरु असतं तर त्यांची समाधी बांधायची असते तर आपण शिवलिंग बनवलं जातं, तर त्या पद्धतीचं शिवलिंग आहे. आता या ठिकाणी अजून त्यांचे दोन ठिकाणचे वास्तव्य आपल्या ठिकाणी, एक म्हणजे त्यांचे उपासक गुहा आणि त्यांची त्यांच्या गुहेला आपण जाऊ शकत नाही, पण त्यांची उपासक गुहा आहे या ठिकाणी. हे दुसऱ्या ठिकाणी बाकीचे लोक आले ना,
येत आहे.
कचऱ्याचं ठिकाण करून.
पॉज केलाय. मंडळी या पटकन.
ब्रह्मर्षींचं तिथं त्यांचं स्थान आहे, पण त्यांची उपासनेची गुहा ही असावी असं सांगितलं जातं किंवा काही जण खालचे बोलतात, असं दोन मत आहे. तर याच्या आतमध्ये पण तुम्हाला एक छोटी खोली दिसते, त्या ठिकाणी आराम वगैरे करण्याजोगी अशी जागा वगैरे आहे. एक शिवपूर्व काळातल्या नोंदी काय, तर ही शिवपूर्व काळातली शिवाजी महाराजांच्या आधीच bramharshi rushi हे महाभारतकालीन आहेत. म्हणजे ह्या किल्ल्याचा इतिहास कधीचा आहे? महाभारत.
महाभारतातला.
आणि त्याच्याही आधी रामायणाचा इतिहास आहे किल्ल्याचा, पण तो लवकरच आपण पुढे आणणार आहे. पण आता सध्याला आपण महाभारतापर्यंत सांगतो.
ओके. म्हणजे हा खूप जुना किल्ला आहे.
हो, खूप जुना आहे.
याच्यामध्ये स्वतः भीम आलेली नोंद आहे या ठिकाणी. ज्यावेळी पांडवांना स्वतःच्या वडिलांचं म्हणजे पांडूचं श्राद्ध घालायचं होतं त्यावेळी त्यांना पाण्याची आणि गुरुची गरज होती. तर ते मोरगाव सर्वांना माहित आहे, मोरगाव पासून काही अंतरावरती एक पांडेश्वर नावाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी ते निवासाला होते.
हं. हां, मग.
तर त्यांना वडिलांचं श्राद्ध घालायचं होतं, पाण्याची आणि गुरुची हे. तर श्रीकृष्ण सांगतात इथून तू उत्तरेला चालत जा आणि त्या उत्तरेला गेल्याच्या नंतरून तुला अशा अशा ठिकाणी उंच डोंगरावरती bramharshi rushi मिळतील, ते तुझ्या वडिलांचं श्राद्ध हे घालतील आणि त्यांनी आणलेल्या कमंडलूमध्ये सप्तनद्यांचं पाणी आहे आणि ते जर पाणी घेऊन आला तर तुझ्या पाण्याचीही सोय होईल.
हं. बरोबर.
आणि ज्यावेळी तो भीम इकडून निघाला तिकडून तो मजल दरमजल करत या बाजूने आला. आता रिटर्न आल्याच्या नंतर तो गुंजवणे मार्गे पुढे चालला. तर त्याला समजलं की हा डोंगर आहे, इथं ब्रह्मर्षी आहे. मग त्याच्या डोक्यात काय आलं की मी एवढा बलाढ्य आहे, मी एवढा मोठा आहे, मी एक काम करतो, ब्रह्मर्षींना असं बोलण्यापेक्षा म्हणजे ते ध्यानाला बसले असतील तर त्यांना असं बोलवून नेण्यापेक्षा एक काम करतो, डोंगरच उचलून नेतो मी अक्का, म्हणजे किल्ल्याच्या किल्ल्यात. मग त्याने काय केलं की डोंगर उचलण्याचा प्रयत्न केला. डोंगर उचलण्यासाठी त्याने असा हात लावला, असा हात लावला तर अंगठे दोन लागले, बरोबर, डोंगराला.
हं. हां.
गुंजवणी बाजून धरतोय, मग एक अंगठा रुतला नेड्यामध्ये, जे होल आहे ते एक अंगठ्याचं आहे, आणि दुसरा अंगठा आहे ती वाघरूची गुहा बघितली का आपण या बाजूने, ती वाघरूची गुहा, असा तो उचलण्याचा प्रयत्न.
हां. हां. वाघरूची गुहामध्ये कुठे?
तर तो उचलण्याचा प्रयत्न केला, पण ब्रह्मर्षी ही साधे नव्हते, शेवटी ते गुरुस्थानी एवढं मोठं पद निर्माण केलं तर ते डोंगर काय उचललं गेलं नाही. मग ते गडावरती आला. गडावरती आल्याच्या नंतर त्यांनी ब्रह्मर्षींना जाग करण्याचा प्रयत्न केला, पण ते जाग काय झालं नाही. मग आता पाण्याची तरी सोय, मग शेजारी कमंडल ठेवले, सप्तनद्यांचं पाणी होतं, मग त्यांनी कमंडल उचलून सुटला पळत.
हं.
आता पळत सुटल्याच्या नंतर ते पाणी ब्रह्मर्षींनी आणलेलं महादेवांसाठी अभिषेक करण्यासाठी. मग आता करायचं काय, तर ब्रह्मर्षींना जाग आली की माझं कोणीतरी चोरून नेतं, म्हणून ते त्याच्या पाठीमागे पळायला लागले. आता त्याला एवढी भीती होती की त्याने ज्यावेळेस तो पांडवांपासून म्हणजे श्रीकृष्णापासून निघालेला तर त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं की ब्रह्मर्षींनी माझ्या डोक्यावरती जरी हात ठेवला तरी मी भस्म होईल, मग ह्याच्या बाबतीत काय उपाय आहे?
हं.
त्यावेळेस श्रीकृष्ण सांगतात की एक काम कर, तू जाताना तुझ्या झोळीमध्ये तांदूळ घेऊन जा, तांदूळ ने, आणि ज्यावेळी तुला वाटेल की ब्रह्मर्षी जवळ येतात तर एक शिवलिंग बनव.
हं.
आणि ब्रह्मर्षी हे महादेवाचे खूप मोठे भक्त आहेत,
ओके.
ते पूजन केल्याशिवाय तिथून अभिषेक केल्याशिवाय ते पुढे येणार नाहीत, म्हणजे तुला थोडासा वेळ मिळेल तिथे. मग तो इथून पळत सुटला ते कमंडल घेऊन, आणि पुरंदरच्या वरच्या बाजूला चंद्र आणि सूर्य नावाचे डोंगर येतो, आणि त्याच्याच वरच्या बाजूला एक ठिकाण आहे, त्या नाव माझे हे झालं, तर त्या ठिकाणी गेला आणि भीम एकदा अडखळून पडला आणि ते पाणी सांडलं.
ओके.
आता ते पाणी सांडल्याच्या नंतर ब्रह्मर्षींनी बघितलं, ब्रह्मर्षींचा अजून राग अनावर झाला.
मग तो तसंच पळत आता बाकीच्या पाच भावंडांकडे पळत सुटला, श्रीकृष्णाकडे पळत सुटला. जाता जाता ज्या ज्या ठिकाणी ब्रह्मर्षी जवळ यायचे त्या ठिकाणी तो शिवलिंग बनवायचा आणि ते पुढं पळत असायचा.
निघत जायचं.
आणि अशी शिवलिंग त्या परिसरात खूप आहेत जिथे त्याने बनवले. आणि ज्यावेळेस ते पांडेश्वर या ठिकाणी पोहोचला त्यावेळी ब्रह्मर्षी हे तिथे येऊन पोहोचले. आणि ब्रह्मर्षींनी आता भीमाला शाप देण्याचं ठरवलं होतं आणि त्या ठिकाणी श्रीकृष्ण शेजारी असलेलं पाहून ब्रह्मर्षींनी त्यांना नमन केलं, पाय पडले. आणि श्रीकृष्ण म्हणजे ब्रह्मर्षींच्या श्रीकृष्णाच्या पाठीमागं लपलेल्या भीमाला त्यांनी पुढे बोलवलं. तर श्रीकृष्णांनी मध्यस्थी करून ब्रह्मर्षींना शांत केलं. पण ब्रह्मर्षी म्हणतात की जे मी कमंडलातलं पाणी आणलेलं ते महादेवांसाठी आणलेलं आणि ते आता मला अभिषेक करायचा असेल तर मी काय करावं. तर त्या ठिकाणी श्रीकृष्ण महादेवांना बोलवतात आणि त्या ठिकाणचं शिवलिंग हे माझ्या हाईट एवढं आहे पांडेश्वर मधलं, हा एवढं मोठं आहे.
एवढं मोठं आहे.
आणि मग त्या ठिकाणी आता ते महादेव जर आले त्यांना अभिषेक ते करायचा आहे, पण असं झालं की ज्या ठिकाणी ते कमंडलू सांडलेला तिथून तो पाण्याचा लोंढा तो त्यांच्या पाठीमागे तिथपर्यंत आला होता.
हं. हं.
आता तो कमंडलू म्हणजे ते काय आणि ते पाणी म्हणजे काय, तर सध्याला करा नदी माहित आहे, ते ते पाणी आहे.
हां, करा नदी. हो, कमंडलू.
कर म्हणजे कमंडलू.
मग तिथं आजही म्हणतात की त्या करा नदीच्या पाण्यामध्ये सर्व देव आंघोळीला यायचे.
हा, मग तेच ती पद्धत.
तेच आहे.
मग ते ज्या ज्या ठिकाणाने तो भीम पळाला आणि ब्रह्मर्षी गेले त्या त्या ठिकाणी ती नदी वाहत गेली आणि त्या जे शिवलिंग बनवले त्या प्रत्येक शिवलिंगाला ती अभिषेक करत गेली नदी.
हां. हां. हां.
म्हणजे ब्रह्मर्षींची ही इच्छा पूर्ण झाली आणि त्याच्यानंतर यांचंही श्राद्ध झालं आणि पाण्याचीही सोय झाली.
हं. आणि हेच आहे.
त्या परिसरात करेला ते म्हणतात.
ओके.
ती पांडवलेणी आहे कुठे आता म्हणजे?
पांडवलेणी नाही, ते गाव आहे पांडेश्वर.
ते का कुठे आहे ते?
मोरगाव पासून एक खाली 5 किलोमीटर.
ते मोरगाव आणि जेजुरीच्या मध्ये असेल ना?
हा, मध्ये
मोरगाव आणि जेजुरीच्या मध्ये, कारण की करा नदी एवढी मोठी मिळत नाही.
नाही, खूप मोठे आहे, बारामतीपर्यंत गेली.
हा, पण तिथं इथं जेजुरीला डॅम आहे ना तिच्यावरती,
हो हो, नाझऱ्याचा डॅम आहे.
त्याच्यानंतर मग ती लहान होत जाते सर.
हो हो, नाही नाही, बारामतीपर्यंत खालीपर्यंत गेली, पुढे जाऊन निरेला मिळते ते.
हो.
मग तसं आहे. चला आपण निघायचं. उत्तर.